अरे हो, हे ताटामध्ये मीठ घेऊन मी काय करते सांगते. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इथं माझ्याकडं ही दोन प्रकारची शिमला मिरची आहे. यापासून मस्त चटपटीत झणझणीत पदार्थ करूयात. तर ही शिमला मिरची फ्रीजमध्ये दोन दिवस ठेवलेली होती, ती पुन्हा फ्रेश व्हावी म्हणून मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवली. एक चमचाभर मीठ घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पाणी घालून पाच मिनिटं ही मिरची बुडवून ठेवायची. मस्त एकदम छान अशी पुन्हा एकदा फ्रेश होते. आता ही फ्रेश झालेली जी मिरची आहे ती आता आपण चिरून घेऊयात. वरचं देठ काढायचं आणि अशी गोल आकारात चिरून घ्यायची. इथं मी चार या मिरच्या घेतल्यात, एक ढोबळी मिरची किंवा सिमला मिरची, तुम्ही काय म्हणता हे कमेंट करून मला सांगायला विसरू नका. ती घेतली आणि त्यानंतर चार हिरव्या मिरच्या घेतल्यात. चला तर मस्त असा एक पदार्थ तयार करूयात जो तुमच्या तोंडाला चव आणेल आणि आठ दिवस नक्कीच टिकेल आणि मस्त आंबट गोड चवीचा हा पदार्थ. तर ही शिमला मिरची जी आहे ना ती सुद्धा मी चिरून घेतली. आता हे दोन्ही शिमला मिरचीचे जे प्रकार आहेत ना तर याला तिखटपणा अजिबात नसतो आणि आपली हिरवी मिरची जी आहे ती मात्र तिखट असते, तर ती आपण तिखटपणासाठी वापरणार आहेत आणि अगदी घरामध्ये उपलब्ध असणारेच मसाले वापरून चमचमीत मस्त असा तोंडी लावण्याचा पदार्थ करूयात. तर आता ही जी मिरची आहे ती लाल झालेली पण ओलीच मिरची, तर या मिरच्या मी चार चिरून घेतल्यात. म्हणजे चार ढोबळी मिरची, चार हिरवी मिरची आणि एक सिमला मिरची असं प्रमाणात मी चिरून घेतले. तुम्हाला तिखट अजून हवं असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. आता इथं एक चमचाभर तेल चांगलं तापवून घ्यायचं, अजिबात फोडणी करायची नाही. तापलेल्या तेलामध्ये पहिल्यांदा ही चिरलेली हिरवी मिरची घालून घ्यायची. आता हिरवी मिरची थोडीशी परतत आली म्हणजे थोडीशी अशी तडतडल्यासारखी झाली की नाही की एकदा आपण हलवून घेऊयात. एवढा छान आठ दिवस टिकणारा मस्त असा पदार्थ तयार होतो आणि तो सुद्धा आपण नंतर काकडीसोबत खाणार आहोत. तर आता ही चिरून घेतलेली जी मिरची आहे ना ती मिरची आता आपण घालून घेऊयात. ती पण छान तेलामध्ये परतवून घ्यायची. तेलामध्ये घातल्यानंतर किती सुंदर रंग दिसतोय सांगा बरं, आहे की नाही एकदम मस्त असा रंग. आता आणखीन आपण याच्यामध्ये ही शिमला मिरची जी आहे ती पण घालून घेऊयात. हे प्रमाण मी माझ्या गरजेनुसार ठेवलेलं आहे. तुम्हाला जर जास्ती हवं असेल ना तर हे प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार वाढवू शकता. हा पदार्थ चार माणसांना पुरेल एवढा तयार होतो आणि एकदा का गार झाल्यानंतर बरणीमध्ये भरून ठेवला ना तर आठ दिवस तरी छान राहतो. तर आता मस्त अशी वाफ आलेली आहे. याच्यासाठी लागणारं सगळं साहित्य घरामध्ये उपलब्ध असतं, म्हणजे त्याच्यासाठी वेगळी तयारी करायची, बाजारातून जाऊन स्पेशली काही आणायची गरज नाहीये. आता ही कढीपत्त्याची पानं ती सुद्धा घालून घेतली आणि ती परतवून घ्यायची.
कढीपत्ता असाच थोडासा कच्चा राहिला ना तर त्याची चव छान लागते. सुरुवातीला जर आपण तेलात घातला असता ना तर तो तळला गेला असता आणि मग त्याची म्हणावी अशी खास चव आली नसती. तर आता एक मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीर पण घालायची आणि याला छान असं परतवून घ्यायचं. हे बघा, जसं जसं आपण पदार्थ घालत जाऊ ना तसं तसं याचा वास पण छान येतो आणि चव सुद्धा खूप छान होते. आता कोथिंबीर आणि कुठल्याही भाज्या मुबलक मिळायला लागल्यात, त्यामुळं अगदी सढळ हातानं वापर करायचा बरं का. तर आता कोथिंबीर घालून तुम्ही रंग बघा, वाफ तर एवढी छान येते की नाही दाखवते. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि मघाशी जो कच्चेपणा होता तो आता निघून गेलाय. सगळं छान तेलामध्ये शिजत आलंय. आता असंच शिजत शिजत आलं की नाही की याला आंबट करायसाठी, गोड करण्यासाठी हो घालूयात एक एक पदार्थ आपण घालूयात. तर आता बघा, मस्त अशी वाफ यायला सुरुवात झाली. आता अर्धा चमचा धनेपूड घालून घ्यायची आणि अर्धा चमचा जिरेपूड घालून घ्यायची आणि हे दोन्ही साहित्य घालून पुन्हा एकदा हे सगळं हलवून घ्यायचं. अगदी झटपट होतो, त्यामुळं तुमचं एकदा करून झालं की नाही की तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. आता याच्यामध्ये मी अगदी थोडंसं म्हणजे अर्धी वाटीपेक्षा कमी पाणी घालून घेतलं आणि नंतर गूळ घालून घेतला. आता गूळ घालून झाला की नाही की त्याच्यामध्येच एक चमचाभर शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि हे छान सगळं हलवून घ्यायचं. गुळामुळं याला गोडसरपणा खूप छान येतो आणि बघा तुम्ही गूळ वितळला की कडेला असं याला चिकटपणा दिसायला लागला, म्हणजे हे सगळं साहित्य आपलं छान असं शिजत आले. आता याच्यामध्ये मी एक छोटासा तुकडा आमसुलाचा घातलाय, हवं तर तुम्ही चिंचेचा कोळ सुद्धा घालू शकता. आणि पुन्हा एकदा थोडंसं पाणी घालायचं आणि मस्त असं शिजवून घ्यायचं. आहा हा, काय चव होती माहिती का, अगदी बोटं चाटून पुसून खाल एवढी मस्त. आणि चपाती, भाकरी किंवा अगदी लोणचं कोशिंबीर खायची कंटाळा आला असेल ना तरी हा पदार्थ तुमच्यासाठी अगदी उपयुक्त आहे. तेव्हा एकदा मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही याला काय म्हणता. तर आता काय करायचं, आपण जेवताना जे सॅलड घेतो ना त्यापैकी कुठलंही घ्या. आता माझ्याकडे ही काकडी होती आणि मला काकडीसोबत खायला आवडतं म्हणून काकडीचे काप करून घेतले आणि त्याच्यावरती हे घालून घेतलं. आता जेवताना काय करायचं, फक्त एक एक काप उचलायचा आणि खायचा. आहा हा, काय भन्नाट लागतं माहितीये, एकदा नक्की ट्राय करा.